तलासरी उधवा राज्य मार्गावर सतत उडणाऱ्या धूळ आणि मातीमुळे परिसरातील दुकानदार, व्यापारी आणि नागरिक हैराण झाले असून वाढते वायू प्रदूषण नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करत आहे. श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. प्रशासनाकडून प्रदूषण नियंत्रणासाठी कोणतीही ठोस उपाययोजना न झाल्यामुळे ही परिस्थिती दिवसेंदिवस अधिकच गंभीर होत चालली आहे. वास्तविक तलासरीमध्ये वायू प्रदूषणाच्या वाढीमागे अनेक कारणं असून त्यामध्ये प्रमुख कारण म्हणजे रस्त्यांवरील उडणारी धूळ आणि माती. पावसाळ्यात पडलेल्या खड्ड्यांमध्ये खडी, मुरुम व माती टाकून तात्पुरती भरपाई करण्यात आली होती. मात्र पावसाळा संपल्यावर ही माती सुकून वाहनांची सततची ये-जा होत असल्याने मोठ्या प्रमाणात हवेत उडत आहे. तलासरी परिसरात सध्या विविध रस्ते विकास प्रकल्प, विशेषतः एक्सप्रेस वेसाठी मोठ्या प्रमाणावर खडी व मातीचे वाहतूक सुरू आहे. शेकडो डंपर दररोज या मार्गावरून माती व खडी घेऊन जात आहेत. यामुळे रस्त्यावरील धूळ आणि माती हवेत पसरून प्रदूषणात भर घालत आहे. याचा थेट परिणाम रस्त्यालगत असलेल्या दुकानांमध्ये काम करणारे व्यापारी, घरांमध्ये राहणारे नागरिक, पादचारी आणि विद्यार्थ्यांवर होत आहे. अनेकांना डोळ्यांची व श्वसन संस्थेची त्रासदायक लक्षणं जाणवू लागली आहेत. प्रदूषणाचा धोका एवढा वाढला आहे की तलासरी परिसरातील हवा नागरिकांसाठी विषारी ठरत आहे. मात्र या समस्येकडे प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. ना पाण्याचे छिडकाव, ना नियमित साफसफाई यामुळे नागरिक आणि विद्यार्थी प्रचंड त्रस्त झाले आहेत. तलासरी उधवा राज्य मार्गाचे लवकरात लवकर डांबरीकरण करण्यात यावे, तसेच प्रदूषण नियंत्रणासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी आता नागरिकांकडून केली जात आहे. News police reporter Ashraf Khan, Talasari. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.